नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण निखिल सर यांच्या फार्मवर आलो आहोत आणि त्यांच्या फार्मचा ॲड्रेस आपण सरांकडून जाणून घेऊ. तसेच मित्रांनो, त्यांच्याकडे देशी गाई खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात. भारतातील एकमेव व्यापारी म्हणले तरी हरकत नाही की त्यांच्याकडे देशी गाईचे सर्वचे सर्व जाती उपलब्ध असतात. त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही देशी गाईमधील सर्व जाती खरेदी करू शकता. निखिल सर, आपला प्रथमतः ॲड्रेस सांगा,
आपला ॲड्रेस आहे दावडी, तालुका खेड, जिल्हा पुणे.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव निखिल उदयकुमार थिटे.
मित्रांनो, तुम्ही धावडी किंवा परिसरात कोणतं गाव आहे की जिथं लोक आल्यानंतर डायरेक्ट येऊ शकतात आपल्याकडे?
आपल्याकडे शेलपिंपळावरनं डायरेक्ट येता येतं. चाकण शिक्रापूर हायवेवरनं आपल्याकडे यायला रस्ता आहे. इकडनं राजगुरुनगरवरनं यायला रस्ता आहे.
मित्रांनो, लोकेशन तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्ही डायरेक्ट गाय खरेदी करू शकता. निखिल सर, आपल्याकडे कोणत्या कोणत्या जातीच्या जास्त प्रमाणात गायी असतात?
आपल्याकडे गिर जातीच्या जास्त प्रमाणात असतात.
हां
तसेच आपल्याकडे जर थारपारकर मिळाली, सैवाल मिळाली, जर चांगल्या क्वालिटीची जर आपल्याला मिळाली तर आपण शेतकऱ्यांसाठी अवेलेबल करत असतो.
मित्रांनो, पुणे जिल्ह्यात निखिल सर हे खूप प्रसिद्ध आहे. यांच्याकडे ब्लॅकमध्ये काळी कपिला म्हणजे काळी कपिला खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात. तसेच गिर गाई आता सध्या काळे कपिला बरेच आहेत तुमच्याकडे. किती आहेत?
आपल्याकडं चार काळ्या कपिल आहेत सध्या.
चार काळे कपिला आहेत.
हो.
निखिल सर, साधारण गाय खरेदी करायची असेल एखाद्या शेतकऱ्याला तर आपल्याकडे सा सुरुवातीचा रेट किती असू शकतो?
हम्म. आपल्याकडे चाळीस हजारापासून गाय मिळू शकते.
चाळीस हजारापासून पुढे
हो. आणि जर देशीमध्ये जर गाय घ्यायची असेल तर एक तीस हजारापासून पण गाय मिळू शकते. साधारण म्हणजे गावरान क्वालिटीची गाय किंवा जी आपल्या घरगुती दुधाकरता एक दोन दोन अडीच अडीच लिटर दूध देईल अशा पद्धतीची शांत स्वभावाची गाय मिळून जाईल.
मिळू शकतो गावरान. मित्रांनो, गिरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गाय उपलब्ध असतात सरांकडे. आज आपण प्रत्येक गायचा दर जाणून घेऊ. सर, ही एक नंबरची गाय आहे, काय किंमत सांगितली याची?
तिचे आपण पंचावन्न हजार रुपये सांगतोय.
पंचावन्न.
आणि एकदम शांत स्वभावाची गाय, खाली कालवड आहे, चार दिवसांची वेलेली.
हा, किमतीच कसं म्हणले सर तिचं?
तिचे पंचावन्न हजार रुपये सांगतो.
पंचावन्न हजार.
हो, एक्कावन्न हजार पर्यंत देऊन टाकू आपण.
व्यवहारात बसल्यावर एकावन्न हजार.
गाय छोटी आहे पण दुधाला एकदम मस्त आहे आणि एकदम शांत आहे आणि खाली कालवड आहे.
मस्त आहे, शांत स्वभावाची गाय आहे.
आता सात लिटर दूध चालू आहे, चार दिवसाची वेलेली गाय आठ लिटर पर्यंत दुधाला चालेल.
मित्रांनो, निखिल सरांनी हात घालून दाखवला गायला. आपण ही गाय कशा स्वभावाची दाखवतो पाहताय, काशीत हात घालून दाखवलाय तुम्हाला. अशी शांत स्वभावाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. निखिल सर, अशी गॅरंटी देणारा भारतातील एकमेव चॅनल आहे आपला, की जो स्वतः गॅरंटी घेतो आणि नंतर शेतकऱ्यांना गॅरंटी देतो.
हम्म. बरोबर. शेतकऱ्यांना गॅरंटी होतो.
अशा चॅनल आढळलेत का कोणाला की स्वतः चॅनल गॅरंटी घेणार आहे बा?
नाही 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 नाही
हा, त्यामुळे मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाय असेल खरेदी करायची तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. गाय खाली कालवडे. असा एकमेव चॅनल आहे की शेतकऱ्यांना पूर्णतः खात्री देण्याचं काम करतो.
व्यापारी जरी असतील तरी आपण त्यांच्याकडून आधी खात्री घेतो, त्यानंतर शेतकऱ्यांना खात्री द्यायचं काम आपल्या चॅनलमार्फत केलं जातं. आणि आपल्या चॅनलमार्फत फक्त खात्रीचेच व्यापारी तसे शेतकऱ्यांचे व्हिडिओ अपलोड करतो निखिल सर आपण, बरोबर.
बरोबर बरोबर.
आपल्याला जाणवलं की व्यवस्थित नाहीये माणूस, त्या माणसाची परत आपण आयुष्यात कधी जाहिरात करत नाही.
हां तर नाही,
का तर शेतकऱ्यांना फसवून पैसा कमवायचा असेल तर आम्ही दोन नंबर केला असता ना, <laughs> बरोबर का नाही?
बरोबर. आणि दोन नंबरचे पैसे जास्त वेळ टिकणार पण नाही आणि इमेज डाऊन होती आणि
टिकत नाही आणि इमेज डाऊन होती. ते परत आपल्याला शेतकरी सुद्धा काय म्हणतो, डोक्यावर घेतलं की आपल्याला सुद्धा शेतकऱ्यांना वेळ लागत नाही.
बरोबर बरोबर.
त्यामुळे मित्रांनो खात्रीची गाय घ्यायची असेल तर एक नंबरची गाय आहे, एकावन्न हजारात ही गाय उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. निखिल सर, ही दोन नंबरची गाय आहे, कसं सांगता तिचं?
ही तिसऱ्या वेताची गाय, एकदम पातळ स्किनची गाय, एकदम शांत स्वभावाची गाय.
हा,
गाई
पात पातळ त्वचेचं काय वैशिष्ट्य असतं?
ह्या गाई दुधाला चांगल्या राहतात, दुधाला.
दुधाला चांगले असतात. मित्रांनो शेतकरी असाल तर गायची त्वचा चेक करून घेत जा. सर काय किमतीचं होईल हिचं?
हिचे सत्तर हजार रुपये सांगतोय आपण, पासष्ट पर्यंत देऊन टाकू.
व्यवहारात बसल्यावर पासष्ट पर्यंत. काशेत हात घालून दाखवा.
एकदम शांत स्वभावाची गाय.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. सर दुधाची काय क्षमता म्हणली याची?
हिची बारा ते तेरा लिटर राहील.
बारा ते तेरा लिटर दुधाची क्षमता राहील.
हो,
फायनल किमतीच कसं होईल?
फायनल पासष्ट पर्यंत देऊन टाकू.
पासष्ट पर्यंत. मित्रांनो दोन नंबरची गाय आहे, पासष्ट हजारात तुम्हाला उपलब्ध आहे. सर तीन नंबरच्या गायचं कसं होईल?
ही तीन नंबरची गाय पहिल्या रू कालवड आहे. नाव एक दहा ते बारा दिवस टाइम आहे तिला, पण एकदम शांत आहे.
हा,
पहिला रो असेल तरी ती स्वभावाला एकदम शांत आहे कालवड.
किती दिवस बाकी सर तिला?
एक दहा ते बारा दिवस गेले.
दहा ते बारा दिवस देईल.
हो
मित्रांनो गायची येवणी सुटलेली आहे, याचा अर्थ गाई लवकरच येऊ शकते, बरोबर सर?
हो हो हो.
असं काही वैशिष्ट्य असतं गाई जवळ येण्याचं, काशेचा आकार वाढला जातो.
काशाचा आकार वाढतो, निरण हे होतं, चौक मारले जातात, इथं खड्डे पडले जातात.
हा खड्डा पडल्यानंतर किती दिवसात येते?
हो, एक साधारण चार आठ दिवसात खाली होते.
चार आठ दिवसात खाली येते.
हो हो,
पाहता मित्रांनो, गाय जवळ आलेली ओळखायचं असेल तर इथं खड्डा पडतो, योनीचा भाग वाढतो आणि काशीचा आकार खाली जवळ वाढतो.
खाली जवळ वाढतो.
तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर ही तीन नंबरची गाय काय किंमत होईल फायनल?
हिचे पंचावन्न हजार रुपये सांगतोय आपण.
पंचावन्न हजारात फायनल होईल.
हा, फायनल एक्कावन्न हजारापर्यंत देऊन टाकू.
दुधाची क्षमता
दुधाची क्षमता पहिल्या ऋतू सात ते आठ लिटर दूध द्यायला पाहिजे. आणि आपण जे दूध सांगतोय, जे कालवड देणार आहे किंवा जिची कॅपॅसिटी आहे आपण तेवढं दूध सांगतो.
हा एक दोन लिटरने मागं पुढं पण होऊ शकतं ना सर?
माझ्या गोठ हा माझ्या गोठ्यावरती जो कस्टमर येईल त्याला जास्त दूध मी कधीही सांगत नाही.
हा,
जे दूध आहे तेच सांगितलं जातं आणि जेवढं निघतंय तेच. पहिल्यांदा तुम्हाला सांगायचं गाय बारा लिटर दूध देईल आणि दहा लिटर दूध देईल असं होत नाही.
ते पाचच लिटर देऊ शकते, तसं पण होऊ शकतं.
आणि ती पाचच लिटर दूध, जी गाय वेलेली तिची गायची दुधाची खात्री दिली जाते.
हा,
गाय दोन्ही टाइम तुम्ही या दूध पिळून घेऊ शकता, दोन टाइम पिळा, चार टाइम पिळा, पण हा शंभर टक्के खात्री गाभण गायची दिली जात नाही.
दुधाची वेलेल्या गायची पूर्णतः खात्री दिली जाते. हा
गाभण गायची सडाची, भांड्याची आणि दूध काढून द्यायची. मेन बोली माझी दूध काढून द्यायची राहते, कारण बरेचसे व्यापारी गाय ज्यावेळेस विकतात त्यावेळेस फक्त सडाची आणि भांड्याचीच बोली देतात. पण जर एखादा शेतकऱ्याचं काय म्हणणं असतं, मला गायने दोन लिटर दूध कमी देऊ द्या, पण गायीने दूध शांततेत काढून दिलं पाहिजे. तर ती खात्री मी पहिल्यांदा शेतकऱ्याला देतो. जर गाय लात मारायला लागली तर मी गाय शंभर टक्के रिटर्न घेतो.
आणि त्या शेतकऱ्याला परत शांत स्वभावाची गाय दिली जाते.
निखिल सर, पुणे परिसरात बरेच फार्म आहेत, त्यापैकी आपला फार्म हा आपल्या परिसर म्हणजे नगर परिसराला जॉईंट आहे.
भरपूर. हो.
तसं तुम्ही प्रत्येक जिल्ह्यात गाय सप्लायचं काम करताय असं आम्हाला कळालंय की तुम्ही प्रत्येक जिल्ह्यात एक एक माणूस निवडायचं तुमचं काम चालू आहे सध्या.
हो. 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 हो.
कोणाला दहा गाय लागू, वीस गाय लागू, निखिल सर तुम्हाला होलसेल रेटमध्ये गाय देतील.
बरोबर. बरोबर.
खरेदी करून तुम्ही प्रत्येक जिल्ह्यात व्यवसाय चालू करा. आणि विशेष म्हणजे देशी गायचा प्रसार करणं हे आपल्या हिंदू हिंदू धर्मात आपल्याला खूप महत्व आहे.
सगळ्यात महत्वाचं हे काम आहे आपलं की देशी गायचा प्रसार. आणि भरपूर लोक याच्यात जॉईन होत आहेत सध्या देशी गायमध्ये.
मित्रांनो, या तीन गायचे रेट दाखवले आपण, ही चौथी गाय आहे.
हम्म.
सर, निखिल सर, काय होईल या गायचं?
ह्या गायचे आपण साठ हजार रुपये सांगतोय. गाय तिसऱ्या वेताला खाली झालेली आहे.
हा हा हा
सध्या गायला आठ लिटर दूध चालू आहे.
आठ लिटर चालू आहे.
हा, आठ लिटर दूध चालू आहे. एकदम शांत स्वभावाची गाय आहे.
हा,
खाली गोरा आहे गायला.
खाली बस. दुधाची क्षमता काय राहील सर तिची?
ही दहा लिटर पर्यंत दूध देते.
दहा लिटर पर्यंत दूध देईल.
हो, सध्या चार लिटर दूध चालू आहे तिला एक टायमिंगला.
हा, एक टायमिंगला.
हो, आणि तिला एक पाच दिवस झाले, खाली गोरा आहे.
खाली काय आहे सर? खाली गोर आहे.
हो,
पाहताय मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाय आहे. गिर गायचं वैशिष्ट्य असं आहे, जे क्वालिटीला गाय आहे दूध देणारी, ती गाय कधीच हालचाल करत नाही.
ही पण पातळ चमडीची गाय आहे एकदम.
पातळ चमडीची.
हा, क्वालिटीला चांगली.
पाहताय मित्रांनो, जे दूध देणारी गाय आहे ती हालचाल करत नाही. जी कमी दूध देणारी गाय असते किंवा काशेत हात घातलेला नसतो सवय, ती गाय लात उचलू शकते.
कशा हात
तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. किमतीच कसं होईल सर?
किंमत तिचे साठ हजार रुपये सांगतो आपण.
साठ हजार. दुधाची क्षमता आता चालू आहे किती?
दहा लिटर पर्यंत राहील. आत्ता चार चार लिटर चालू आहे.
आठ लिटर सध्या दूध आहे मित्रांनो ह्या गाईला.
हा, पण हे दुधाला पुढे वाढून जाईल.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही चार नंबरची गाय खरेदी करू शकता. निखिल सर, ही पहिल्या रो मध्ये गाय आहे म्हणले तुम्ही, काय होईल हिचं?
हो, हिचे आपण पासष्ट हजार रुपये सांगतोय.
पासष्ट हजार.
हो, एकसष्ट हजार पर्यंत देऊन टाकू.
व्यवहारात बसल्यावर. सध्या दूध किती आहे सर हिला?
ही सकाळी खाली झालेली साहेब.
सकाळी खाली झालेली का?
हो, पहाटे पाच वाजता खाली झालेली आहे.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे,
जारे गरम व्यवस्थित पडलेलं आहे.
अशा स्वरूपाची गाय आहे. खाली काय आहे सर?
खाली गोर आहे.
खाली गोर आहे का?
हो,
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे, खाली गोर आहे. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. पहिल्या रोज आहे ना?
पहिला रुस आहे.
दुधाची गॅरंटी वगैरे काही नसतं पहिल्या रोजचं. पण सध्या चालू दूध सध्या चालू किती आहे?
काय नसतं आता सध्या तर चिकावर आहे सध्या चालू दूध. आता सकाळी तर व्याली आहे ती. आपण सकाळी एक तीन साडेतीन लिटर चिक काढलेला आहे तिचा.
सकाळी वेलेली. हा हा. निखिल सर, ह्या गाईचं काय होईल?
ही पहिलं रू कालवड खाली झालेली आहे.
हा,
हिला आज दुसरा दिवस आहे. काल सकाळी कालवड खाली झालेली आहे. आता साधारण तीन साडेतीन लिटर दुधीचं एक टायमिंगला आपण काढतोय आणि एकदम शांततेत दूध काढून देते.
पहिला रोज आहे ना?
पहिला रू आहे.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची कालवड आहे. किमतीच कसं होईल सर हिचं?
हिचे आपण अठ्ठावन्न हजार रुपये सांगतोय.
अठ्ठावन्न हजार सांगताय.
हो, व्यवहारात बसल्यावर पंचावन्न पर्यंत देऊन टाकू.
यावरात बसल्यावर पंचावन्न पर्यंत होऊन जाईल. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर गाई उपलब्ध आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आज निखिल सरांकडे जवळ दहा ते बारा गाई उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, कपिला कालवडी सुद्धा सरांकडे आहेत खूप मोठ्या प्रमाणात.
हो हो.
सर, कसं होईल त्यांचं?
आता आपल्याकडे दोन गिर जातीच्या कालवडी आहेत, एक देवणी जातीची आहे. आतमध्ये.
निखिल सर, आज आपल्याकडे या तीन काळ्या कपिला आहेत कालवडीत, आणि पुणे परिसरात कवचित लोकांकडे म्हणजे महाराष्ट्रात कवचित लोकांकडे काळ्या गायी उपलब्ध आहेत, बरोबर आहे.
हो हो. काळ्या कप गाय उपलब्ध आहे. बरोबर.
त्यापैकीच आपण आहात, त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
हो, नक्की. धन्यवाद.
आणि मित्रांनो काय होतं, देशी गाईमध्ये काळा कलर हा खूप कमी प्रमाणात म्हणजे दुर्मिळच मानला जातो, पण निखिल सर यांच्याकडे कायमस्वरूपी अशा गायी उपलब्ध असतात काळ्यामध्ये.
दुर्मिळ.
ते या गिर गायच्या दोन कालवडी आहेत आणि एक देवणीमध्ये.
देवणीमध्ये.
सर प्राइसचं कसं होईल यांचं काय?
आता ज्या अं, गिरमध्ये आहे, गिरमध्ये लवकर काळं वासरू पडत नाही, त्याच्यामुळे गिरमध्ये काळ्या कालवडींचा रेट जास्त असतो.
हा हा हा
आता आपण एका कालवडीचे यांचे सव्वा लाख रुपये सांगतोय, अडीच लाख रुपये जोडीचे सांगतोय.
जोडीचे अडीच लाख सांगताय त्या.
हो,
मित्रांनो या जोडीचे अडीच लाख रुपये सांगितलेले आहेत गिर गायच्या. तुम्हाला
प्युअर काळ्या कालवडी आहेत आणि पूर्णपणे डागाची गॅरंटी घेतली जाते आपल्याकडे.
कुठे
आपल्याकडे डाय मेहंदी असला काही प्रकार होत नाही, अजिबात नाही.
जखम वगैरे नाही, डाय वगैरे काय नाही. पाहता मित्रांनो अशा कालवडी इथं आणि चपळ आहेत विशेष म्हणजे गिरमध्ये चपळ कवचित असतात कालवडी.
हो,
आणि सर हे देवणीचं काय सांगितलं?
हे देवणीचे एकावन्न हजार रुपये सांगतोय. ह्या कालवडीला एक नक्की जन्मतः कमी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
नक्कीच नाही ना तिला.
हा, ना अशा प्रकारची कालवडी, पण कालवडीचा कलर, कालवडीची जात एकदम एक नंबर आहे.
हा पाहताय मित्रांनो अशा स्वरूपाची कालवड आहे, पूर्णतः काळा कलर आहे. एक नखाचा प्रॉब्लेम आहे फक्त तिचा.
हो,
दाखव काय कालवड दाखव. पाहताय अशा स्वरूपाची. निखिल सर काय होईल हो तिचं?
हिचे एकावन्न हजार रुपये सांगतो आपण.
मागणी कशी झाली आतापर्यंत?
मागणी एक्केचाळीस पर्यंत झालेली आहे तिला.
एक्केचाळीस पर्यंत झाली मागणी.
हो हो
म्हणजे देशी गाना जनावरे सांभाळायचे, त्याचं काळा कलरचं तुम्ही प्रजनन केलं तर त्याचं नक्कीच प्रॉफिट होऊ शकतं.
हो हो, नक्की नक्की होऊ शकतो.
आजपर्यंत वर्षाचं अर्निंग किती आहे तुमचं या बाबतीत काळ्या कपिला बाबतीत?
क- काळ्या कपिलाच्या बाबतीत प्रॉफिटचा का विक्रीचा?
विक्रीचा प्रॉफिटचा सर काय तर
विक्री सरासरी माझ्याकडं अं, वर्षाला कमीत कमी काळ्या कपिला एक पन्नास साठ विकल्या जातातच.
विकल्या जात साधारण एका कपिला मागे जरी दोन हजाराने हिशोब धरला तरी साठ सत्तर हजार रुपये तुमचं प्रॉफिट सरासरी
हो हो, आरामात जास्त होऊन जातं, लाख सव्वा लाखापर्यंत जाते.
जातं. मित्रांनो आपण देशी गाय पाळतो, पण देशी गायच्या ठराविक जातीत दुधासाठी पाळतं, कुणी शोसाठी पाळतं, पण अशा काळ्या कपिला आणून सर का पांढऱ्या गायला जर काळा वळू भरला तर रिझल्ट येतो का?
येतो रिझल्ट, पण आता शेवट काही भाग नशिबावर पण आपल्याला ठेवावा लागतो.
हा, त्यासाठी गाय पण त्या क्वालिटीची ठेव.
विषय हा आहे. गाय पण त्या क्वालिटीची पाहिजे थोडीशी.
साधारण असे काळी कपिला वासरू नेलं आणि ते ब्रिडिंगसाठी जर वापर केला तर इतर व्यवसायाच्या तुलनेत हा व्यवसाय कसा वाटतो?
हा हा, चांगला आहे व्यवसाय. आता मी माझा स्वतः सांगतो, मी माझ्या घरी मी स्वतःसाठी मी गाय ठेवलेली आहे. ज्या गायला मी दोन वेळा गाय गायनी काळ्या कालवडी दिल्यात, आता गाय परत तिसऱ्या वेताला काळ्या कपिलावरच गाभण आहे.
हा मग काय करतो आपण, काय करतो एच एफ गायची गाय उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करतात किंवा ब्रीडसाठी दुधाचं उत्पन्न, त्याच्या तुलनेत याचा फायदा कसा वाटतो?
नाही, बरोबर. हा, शंभर टक्के जास्त आहे.
जास्त आहे.
जास्त
मग एका गाय पाळल्यानंतर आपण दोन गायचं प्रॉफिट
शंभर टक्के मिळतो आणि मेंटेनन्स कमी.
मेंटेनन्स. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला काळी कपिला गाय घ्या. तुम्हाला जर शेळी, एका शेळीचं साधारण उत्पन्न वर्षाला किती होतं सर? पन्नास साठ हजारापर्यंत.
पन्नास साठ हजार, पन्नास साठ कमी होतो.
पण एक गायचं जर कालवड तुम्ही जर पाळली तर साधारण चांगली सांभाळली तर
आता समजा जर हीच जर कालवड पूर्ण जर तिची पायाची वगैरे ठेवून व्यवस्थित असती तर ही कालवड कमीत कमी एक लाखाला विकली गेली असती.
एक लाखाला, म्हणजे वर्षाकाठी एक गाय सुद्धा एक लाख रुपये उत्पन्न देऊ शकते.
हो. हो, मी स्वतः घरचं माझ्या घरचं काढलेलं मी तुम्हाला सांगतोय.
हा मित्रांनो, तुम्हाला जर देशी गाय सांभाळायची आणि घरी कमी खायला आहे, एक गाय सांभाळा आणि चांगल्या पद्धतीचा वळू भरा.
हा,
जर कालवड पडली तरी ती लाख रुपयाला जाते आणि गोरा जरी पडला कमीत कमी पन्नास हजार रुपयाला बाजारात विकला जातो.
शंभर टक्के जातो, पन्नास हजार रुपयाला विकला जातो.
त्यामुळे तुम्हाला देशी गाय संवर्धनासाठी आम्ही प्रोत्साहन करत आहोत. तुम्हाला जर अशा गायी कालवडी हवी असतील तर निखिल सरांकडे उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, वेळ न घालवता अजून गायी आहेत आपल्याकडे, थारपारकर आणि गिर गाई यांचा सुद्धा व्हिडिओ घेऊ. निखिल सर, ही देशीमध्ये गाई आहे, काय सांगता याचं?
हो, हिचे आपण एकतीस हजार रुपये सांगतोय.
एकतीस हजार रुपये सांगता. दुधाला कशी?
हो, दुधाला आता अडीच अडीच लिटर चालू आहे दोन टाइम.
दोन टायमाचे मिळून पाच लिटर.
आणि एकदम शांत स्वभावाची गाय, बिगर भाल आहे, खाली कालवड आहे.
आणि मी सर अशा गाईला जर काळा वळू भरला रिझल्ट शंभर टक्के मिळेल.
हो, रिझल्ट शंभर टक्के मिळणार. हो,
मित्रांनो, तुमचं बजेट जर कमी असेल आणि तुम्हाला देशी गायचं कपिला गायचं ब्रीड चालू करायचं असेल तर अनेक शेतकरी आहेत की त्यांनी त्याचा फायदा पुरेपूर घेतला. तसेच निखिल सरांनी सुद्धा तुम्हाला अशा पद्धतीची छोट्या मापाची गाय घ्या तीस पस्तीस हजाराची आणि त्यानंतर ब्रीडिंग करा चांगल्या वळूपासून, नक्कीच तुम्हाला
जेणेकरून तुम्हाला दूध पण मिळेल आणि तिच्यापासून उत्पन्न पण मिळेल.
हा उत्पन्न पण. काय देशी गायचं लोक काय करतात की त्याचे उत्पन्न कमी असल्यामुळे लोक काय करतात, सांभाळत नाही.
सांभाळत नाहीये. हो,
आणि पहिले कसं राहायचं, प्रत्येक शेतकऱ्याच्या दारात एक देशी गाय असायची.
एक असायची, बरोबर.
आणि आता काय झालं, शर्यतीमुळे बैल
बैलांना पण किंमत आलेली आहे, त्याच्यामुळे गोरा होऊ द्या कालवड होऊ द्या, जर चांगलं संगोपन केलं तर शंभर टक्के मार्केट आहे
तर मार्केटला आहे, पण काळ्या आणि लाल कलर सध्या मार्केट इतर तुलनेत पांढऱ्याच्या तुलनेत जास्त आहे.
जास्त आहे.
हा
पांढरी जरी असेल जरी आपण जर चांगल्या पद्धतीचा वळू टाकला आणि जर पैदास चांगली झाली तर त्याला पण शंभर टक्के तुम्हाला किंमत मिळू शकते.
हा मग देशी गायकडे वळायला पाहिजे लोकांनी.
देशी गायकडे वळायलाच पाहिजे. आणि
आणि काय झालं आता मार्केटला एच एफ गायला दुधाला तर कचरा किंमत झाली.
कचरा किंमत आहे आणि तीच तिच्या दुधात तरी काय आहे तेव्हा दुधात काय मिळतंय तुम्हाला सांगा बरं आज.
मी तर बाजारला जाणंच टाळलंय शक्यतो. काय मिळते पाहताय मित्रांनो, असे देशी गायचं संवर्धन करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. अशा पद्धतीची गाय खरेदी करा आणि काळा वळू भरा. सर किमतीच कसं होईल म्हणजे
हिचे एकतीस हजार रुपये सांगतोय, अठ्ठावीस हजार रुपयाला फायनल देऊ.
अठ्ठावीस हजार तुम्हाला मित्रांनो देशी गाय उपलब्ध आहे आणि शांत स्वभावाची पाहताय, अशा स्वरूपाची काशीत हात घातलाय.
एकदम शांत.
आता मी काही इथं रोज येत नाही, आजच आलोय सरांकडे, पण शांत स्वभावाचे गाई आहेत निखिल सरांकडे.
हो, कोणी पण येऊ द्या, कोणतेही कस्टमर आले तर त्यांना पण
अशी गॅरंटी आपला चॅनल घेतो. तुमच्या काही जरी निखिल सरांकडून अडचण आली तर आपल्या चॅनलला संपर्क करा, तुम्हाला गाई गाय गायला गाय बदलून मिळेल.
शंभर टक्के बदलून दिले.
पाहताय मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाई खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. होईल
हे गायचे आपण पासष्ट हजार रुपये सांगतोय.
पासष्ट हजार.
हा, आता मग अशीच व्हॅल्यू येईल, एक दोन तास झाले खाल्लेले, दोन अडीच तास.
कातणीला पण पातळ ही.
हो, चांगली गाय आणि एकदम शांत स्वभावाची गाय.
दुधाचं काय होईल सर?
दूध ही दहा ते बारा लिटर दूध देईल.
दहा ते बारा लिटर.
हो, पासष्ट हजार रुपये सांगतो, एकसष्ट हजार रुपये देऊन टाकू आपण.
किमतीच कसं होईल म्हणजे फायनल एकसष्ट हजारात मित्रांनो तुम्हाला खूप मोठ्या मापाची गाय उपलब्ध आहे आणि शांत स्वभावाची. गिर गायमध्ये एवढा शांत स्वभाव क्वचित असतो.
एकदम एकदम देवासारखी गाय अगदी.
पाहताय मित्रांनो, अशी गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. किती वेळ म्हणजे एकसष्ट फायनल,
एकसष्ट हजार रुपये ह्या गायचे आपण सत्तर हजार रुपये सांगतोय.
सत्तर हजार.
हो.
दुधाची क्षमता
दुधाची क्षमता दहा ते बारा लिटर राहिली.
खाली काय सध्या?
गाय गाभण आहे, एक दहा ते पंधरा दिवस वेळ आहे.
गाभण, दहा ते पंधरा दिवस वेळ आहे.
हो. आणि एकदम शांत स्वभावाची, प्युअर क्वालिटीमध्ये, एकदम डार्क कलर मध्ये गाय आहे.
शांत स्वभावाची. कलर पहा मित्रांनो, पूर्णतः डार्क आहे आणि विशेष माथा पण पाहून घ्या, गायची क्वालिटी पहा.
दु-, दुसऱ्याच वेताची गाय आहे.
किमतीच कसं होईल सर?
किंमत पासष्ट पर्यंत देऊन टाकू आपण.
पासष्ट पर्यंत मित्रांनो तुम्हाला पुणे जिल्ह्यात गाई उपलब्ध आहे. तुम्हाला इतर जिल्ह्यात कुठे हवी असेल तर निखिल सरांची एजन्सी चालू झालेली आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला दहा गाई लागू, वीस गाई लागू, फक्त कॉल केला तरी गाई तुम्हाला घरी पोहोच होऊन जातील.
ग-, वीस गाय लागू, किती पण लागू. हो.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. असे शांत स्वभावाची गाई खरेदी करायची असेल तर निखिल सर हे पुणे जिल्ह्यात खूप प्रसिद्ध आहेत. सध्या त्यांच्या शाखा दोन जिल्ह्यात चालू आहेत, नगर आणि पुणे जिल्ह्यात.
हो.
तुम्हाला गाई खरेदी करायचं असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा आणि इतर जिल्ह्यात कोणाला लागत असतील गाई हवे असतील तर तुम्ही फार्मचं कॉन्टॅक्ट करू शकता. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करा.
खरेदी.
ही गाई आहे, ह्या देशी गाईचं वैशिष्ट्य आणि जाती संदर्भात थोडीशी माहिती द्या.
हा.
काय होतं, गाय आहे देशी, पण त्या जाती संदर्भात आम्हाला सुद्धा काही माहित नाही.
हा. माहित नाही, बरोबर.
हा
ही थारपारकर जातीची गाय आहे.
हा
त्यांना हरियाणा, राजस्थान या भागात ह्या गायी राहतात आणि एकदम उष्ण प्रदेशात ही गाय टिकून राहते.
राहत.
ह्या गायला आजाराचं प्रमाण वगैरे एकदम कमी आहे आणि सडांचे आजार पण ह्या गायीमध्ये कमी प्रमाणात असतात.
हा कमी प्रमाणात.
हो.
आणि दुसरी गोष्ट, खाद्य कसलंही चारा, वाळलेलं चारलं तरी तुम्हाला दूध मिळणार.
कसलंही चारा, हो हो, दूध मिळणार, शंभर टक्के मिळणार.
मित्रांनो, वाळल्या चाऱ्यावर सुद्धा ही गाय दूध देणारी आहे. म्हणजे राजस्थान, हरियाणा या परिसरातील गाय आहे आणि गायचं वैशिष्ट्य खूप शांत गाय आहे. पाहत आहे अशा स्वरूपाची गाय आहे.
एकदम शांत गाय,
तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
दुधाची क्वालिटी पण चांगली राहते गायची.
गायला वशिंड सुद्धा आपल्या देशी गाय, मित्रांनो देशी गाय ओळखायचं म्हणजे देशी गायला वशिंड असतं.
हो,
ज्या गायला वशिंड नाही ती गाय देशी समजायची नाही.
देशी समजायची नाही.
पाहता अशा स्वरूपाची गाय आहे. सर, साहिवाल आणि थारपारकर मध्ये काय फरक राहतो?
सैवाल कलरला लाल कलर मध्ये येते, ते थारपारकर पांढरा कलर मध्ये येते.
आणि थारपारकर पांढरा कलर,
सैवालचं बेंबूट हे साधारण खाली जास्त असं लोंबतं राहतं, तसं हिचं तुम्ही बेमटे बघा असं थोडंसं चंद्रकोरी टाईप असं पुढे आलंय, जुळते असं.
हा हा जुळते वर. हा मित्रांनो पाहताय खूप मोठ्या मापाची गाय आहे ही. अशा स्वरूपाची गाय खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. किमतीच कसं होईल सर?
किंमत हिचे पंचेचाळीस हजार रुपये सांगतो.
पंचेचाळीस हजार व्यवहारात बसल्यावर.
हो, चाळीस पर्यंत देऊन टाकू.
पाहत आहे मित्रांनो.
आणि सात महिन्यांची गाय प्रेग्नंट आहे, आपण गाय चेक करून देऊ. गायची सडा भांड्याची बोली राहील. गायची दुधाची क्षमता बारा लिटर आहे, गायने बारा लिटर दूध दिलेलं आहे.
मित्रांनो, ह्या गायचे पूर्णतः ॲग्रीमेंट होईल. तुम्हाला स्टॅम्पवर लागलं स्टॅम्पवर या गायचं लिखाण होईल.
शंभर टक्के.
शंभर टक्के डॉक्टर आणायचा, चेक करायचं तुमच्या हाताने आणि गाय खरेदी करायची.
हो,
एवढी शंभर टक्के खात्री सरांकडून दिली जाते. आणि थारपारकर असू द्या, देशी गाई सगळ्या प्रकारच्या असू द्या, तुम्हाला उपलब्ध होऊन जाण्याचं काम निखिल सर करतील. तुम्हाला कोणती गाय देशातील हवी, भारतातील देशी गाय पंगनूर सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून देतील.
कोणते उपलब्ध करून दिल्या जातील शंभर टक्के.
तुम्हाला कोणती देशी गाय हवी असेल तर लगेच त्यांच्याकडे आता हे उपलब्ध आहेत. या सर्व गाय तुम्हाला दाखवल्यात, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. हिची किमतीच कसं होईल सर फायनल?
फायनल चाळीस हजार रुपयाला.
चाळीस हजारात.
हो,
मित्रांनो शांत स्वभावाची गाय आहे. चाळीस हजार म्हणजे थारपारकरसाठी काहीच नाही, आणण्याचाच खर्च चाळीस हजार होतोय.
काहीच नाहीये, काहीच नाही. हो हो हो.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. काय म्हणतात या कालवडीला?
हा लिलेडी कलर मध्ये म्हणतो तिला.
एलईडी कलर.
हो,
पाहताय मित्रांनो, एलईडी मध्ये कालवड आहे. निखिल सर, काय वैशिष्ट्य असेल एलईडीचं?
लिलेडी कलरला कसं राहतो, थोडस पांढर पांढरा कलर राहतो गाईचा.
हा,
गाईचे डोळे, गाईची नाकपूड, गाईचे खुरं, गाईचं निरण, पूर्ण सड हे पूर्ण काळे असतात.
काळी असतात,
हो, म्हणजे गायला थोडीशी डार्क काळसर शेड राहते.
काळसर शेड राहत.
हो
निखिल सर, आज आपल्याकडे एवढ्या गायी आहेत, एवढ्या गायच्या देखभालीचं कसं करता तुम्ही नियोजन?
हो
आता तुम्ही काय करता, गाई पण खरेदी करताय, गाई विक्री करताय, आणि ईदाला नियोजन कसं असतं?
हो हो. आता ही तर माझ्याकडं बिहारचा एक माणूस कामासाठी उपलब्ध आहे सध्या, तर तो सगळ्या गोठ्याचा हँडल करतो.
हा,
तो
साधारण काय गोठ्याचं नियोजन करायचं म्हणलं तुम्हाला किती वाजता उठून बाकीचं काम करून जावं लागतं? सांगावं तर लागत असेल ना त्याला?
सांगावं लागतं. मी रोज पहाटे पाच वाजता गोठ्यावर हजर असतो.
हा,
पूर्ण गोठ्याचं नियोजन करून नंतर धारा वगैरे सगळं दूध वगैरे काढून माझ्या कामाला पुढे जात असतो.
आता
मग बाकीचं राहिलेलं नियोजन तो गाई धुणे, चारा टाकणे, शेण काढणं, सगळं नियोजन तो त्या पद्धतीने तो करतो.
सगळे हँडल करतो. पाहताय मित्रांनो, गोठ्याचं नियोजन सुद्धा सरांचं खूप तगडं आहे. आता तुम्हाला देवणीमधील अजून एक कालवड दाखवत आहोत. बॅक साईडला पहा कॅमेऱ्याच्या, काळी काळी पाहताय मित्रांनो, हे देवणीमध्ये काळी कालवड आहे. सर काय होईल याचं?
तिचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगतो आपण.
पंच्याहत्तर हजार रुपये सांगताय.
हो,
व्यवहारात बसल्यावर
व्यवहारात बसल्यावर एकाहत्तर पर्यंत देऊन टाकू.
एकाहत्तर हजार रुपये. काय वैशिष्ट्य आहे आम्हाला सांगा ना या गायीवर.
ही कालवड कपिलामध्ये पूर्ण जेट ब्लॅक कालवड आहे. तर साधारण आता वय एक दीड वर्षाची कालवड आहे,
पूर्णतः काळी आहे.
पूर्णतः काळी.
हिच्या आईचं रेकॉर्ड दुधाचं वगैरे कसं होतं?
दुधाचं हिचा आईचा रेकॉर्ड सहा लिटर होतं दिवसाचं.
सहा लिटर दिवसाचं.
हो,
हिची हाईट किती वाढेल अजून?
अजूनही एक साधारण एक चार इंचापर्यंत तरी वाढेल.
देवणी आणि आपल्या गिर गाईमध्ये काय फरक असतो सर?
देवणी गाई दुधाची क्वालिटीला कमी राहतात, पण देवणीचे बैल हे शेती कामासाठी एकदम उपयुक्त आणि ताकदवान मानले जातात.
हा हा ताकदवान असतात खिल्लारपेक्षाही.
हा, खिल्लारपेक्षाही ताकदवान असतात आणि जास्त ड्राय एरियात तग धरणारी किंवा जास्त उष्ण भागात तग धरणारी गाय.
हा, उष्ण. पाहता मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची कालवड खरेदी करायची असेल आणि ही कालवड काय म्हणली किमती सर?
पंच्याहत्तर एकाहत्तर पर्यंत देऊन टाकू आपण
पंच्याहत्तर हजारात. मित्रांनो एकाहत्तर हजारात तुम्हाला ही कालवड उपलब्ध आहे अशा पद्धती पूर्ण.
आणि पूर्णपणे डागाची गॅरंटी घेतली जाते आपल्याकडे.
तर सरांकडून गाईला गाई तुम्हाला बदली मिळेल. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाई खरेदी करू शकता.
ही गाय आम्ही खरेदी केली किंवा एखाद्या शेतकऱ्याने गाय खरेदी केली तर ट्रान्सपोर्टेशनचं कसं करणार तुम्ही?
बरोबर. हां, तर ट्रान्सपोर्ट आपण ज्या टायमाला समजा जर आपल्याकडं कोणतं लांबचं कस्टमर आहे, समजा कोकणातलं आलं किंवा इकडं मराठवाड्यातलं आलं, विदर्भातलं आलं, तर अशा कस्टमरसाठी आपण डॉक्टरांकडनं तिचं पूर्ण हेल्थ सर्टिफिकेट घेतो.
हां. हं.
गाय वेलेली आहे का, गाय खाली काय आहे, गायचं पूर्णपणे टॅगिंग केलं जातं, गायचा टॅग नंबर त्या हेल्थ सर्टिफिकेटवरती पूर्णपणे लिहून दिला जातो.
हं.
गायच्या ज्या मालकाला आपण गाय दिलेली त्याचा आधार कार्ड, त्याचा आधार कार्ड नंबर आपण पूर्णपणे त्या डॉक्युमेंटला जोडला जातो आणि त्याच्यानंतर हेल्थ सर्टिफिकेट डॉक्टरांकडून घेऊन ट्रान्सपोर्टचं पूर्णपणे गाडी, गाय कोणत्या वाहनात आहे, गाडीच्या वाहनाचा नंबर, गाडीचं वाहन कोण चालवतोय, त्या ड्रायव्हरचा लायसन नंबर पण आपण म्हणजे एकदम पूर्णपणे आपण डिटेल्स त्यामध्ये आपण टाकून पूर्णपणे गाय पुढे पाठवून देतो त्याच्यात.
हं. हां, बरोबर आहे. पण ते हेल्थ सर्टिफिकेटचा ह्याचा खर्च सगळा वैयक्तिक तुम्ही करता का?
हम्म. वैयक्तिक मी करतो.
हां. मित्रांनो, तुम्ही गाय घेतली तर शंभर टक्के तुमच्या घरी गाय व्यवस्थित कशा पद्धतीने पोहोचवली जाईल ही माहिती निखिल सरांनी दिली. त्याचबरोबर मित्रांनो, माणसाचं जसं सर्टिफिकेट असतं हेल्थ सर्टिफिकेट, तसं जनावराचं सुद्धा डॉक्टरतर्फे मिळतं आणि कृषी अधिकारी त्या पद्धतीने कामकाज करतात, तसेच पशु अधिकारी त्या पद्धतीने कामकाज करतात.
हो, असतं. पशु अधिकारी.
त्या पद्धतीने निखिल सर तुम्हाला गाय पोहोच करण्याचं काम करतील. आणि शंभर टक्के खात्रीची गाय खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्ही चांगल्या पद्धतीच्या गाय खरेदी करा.